1 लाखाची रोकड लंपास, दोन आरोपी जेरबंद, तीन फरार. पुसद वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पुसद बसस्थानकासमोरील एका हॉटेलसमोर घर बांधकामासाठी बँकेतून काढून आणलेल्या 1 लाख रुपये असलेली कॉलेज बॅग अज्ञात आरोपींनी 19 डिसेंबरच्या दुपारी 4 वाजताच्या दरम्यान चोरून नेल्याची फिर्याद योगेश केशव राठोड, राहणार जमशेदपूर, तालुका पुसद यांनी 20 डिसेंबरच्या रात्री 9 वाजताच्या दरम्यान दिली. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले असता एक आरोपी विना नंबरच्या शाईन दुचाकीने पळविलेले बॅग घेऊन तुफान हॉटेलच्या मागच्या गल्लीने पळाल्याचे समजले. या आधारे सदरील पथकाने आरोपीचा शोध लावत यामधील दोन आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवले. आरोपी अमन अहमद अन्सार, वय 19 वर्ष, राहणार वसंतनगर, पहिली गल्ली, पुसद. आरोपी असिफुद्दीन अशफाकुद्दीन खतीब, वय 22 वर्ष, राहणार जामबाजार यांना अटक केली. तर या गुन्ह्यातील आरोपी शैलेश काळे, राहणार खडसे लेआउट, पुसद, मोहम्मद गफूर मोहम्मद युसुफ, राहणार जामबाजार, जमीरुद्दीन मुनाफुद्दीन, राहणार जामबाजार हे तीन आरोपी फरार होण्यात यशस्वी झाले. या आरोपीचा शोध पोलीस युद्धपातळीवर घेत आहेत. सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.